हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ठाकरे सर.
सर, कालच्या अंदाजात जे तुम्ही सांगितलं होतं त्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर, विभागानुसार आणि जिल्ह्यानुसार अंदाज कसा राहणार सर आता समोर?
जिल्ह्यानुसार सांगायचं म्हटलं तर जे छत्रपती संभाजीनगरचे काही जवळचे भाग आहेत, जसे की शहर परिसरातले, या भागांना दुपारी 2:30च्या दरम्यानमध्ये किंवा 3, 4, 4:30, 5च्या पिरियडमध्ये पाऊस येण्याचे चान्सेस आहेत.
हां.
शहर परिसराचा हा भाग आहे.
हो, बरोबर.
जसे की आपण पैठणची उत्तर बाजू म्हणूयात, गंगापूरची पैठण संभाजीनगरकडची बाजू म्हणूयात, कन्नडची सुद्धा संभाजीनगरकडची बाजू म्हणूयात किंवा सिल्लोडची म्हणूयात.
हां.
तर अशा बाजूसमध्ये ढगाचं निर्मिती अधिक प्रमाणात होईल, स्थानिक वातावरणाची कंडिशन आहे. आणि जाफराबादीमध्ये सुद्धा ही कंडिशन पाहायला मिळते. जालन्यामध्येही बऱ्याच ठिकाणी शितोळे होऊ शकतात, ढगांची निर्मिती अधिक आहे.
हां, बरोबर आहे.
हां, माजलगाव पट्ट्यामध्ये आहे. धाराशिवला तर लवकर, लातूरला सुद्धा लवकरच वातावरण सक्रिय होऊन पाऊस पडेल. म्हणजे निलंगा, सावंतवाडी, लोहारा खुर्दकडील बाजू, काही केजकडील बाजू, अंबाजोगाईकडची बाजू अशी कंडिशन आहे.
हां.
नांदेडमध्ये सुद्धा सेम कंडिशनमध्ये आहे. आणि हे वातावरण प्रत्येक जिल्ह्यांना थोडं ढगाळ, गरमी अशा सगळ्या गोष्टी घडतील. ही होती आजची 5 ऑक्टोबरची कंडिशन.
हां, हां.
तर आता उद्यापासून वातावरण आणखीन थोडं कमी होईल 2 दिवसासाठी, जास्त काही मोठी कंडिशन नाही, अशाच पद्धतीने हे वातावरण राहील. मात्र 8 आणि 9 पासून राज्यामध्ये बाष्पयुक्त वारे दाखल होतात. 8 तारखेला दक्षिण क्षेत्रामध्ये जसे की सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, पंढरपूर, अहमदनगर, नाशिकच्या काही भागांमध्ये वातावरण हे प्रचंड ढगाळ होईल. धाराशिव पण येतो आणि लातूर पण याच्यामध्ये येतोय, बीडसुद्धा याच्यामध्ये येतोच.
हां.
तर अशा भागांमध्ये वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे 7, 8, 8, 9च्या विशेष भागामध्ये.
हां.
7 तारीख सध्या बघायला गेलं तर कमीच आहे, पण 8 तारीखसुद्धा बऱ्यापैकी आहे. आणि विदर्भाच्या बाजूसमध्ये 9 तारीख देण्यात येते. 9 तारखेपासून रात्री ते पाऊस सुरू होईल. पहिले 3 दिवस जसं की 21, 22, 23ला मागच्या सप्टेंबर महिन्यात जे झालं होतं सेम त्या पद्धतीने 21, 22, 23ला होईल. म्हणजे पाऊस काही ठिकाणी पडेल, काही ठिकाणी पडणार नाही. पण वातावरण मोठं निर्माण होणार आहे. आभाळ सगळीकडे येईल, वाऱ्यामुळे त्याची पांगापांगी होईल आणि पावसाला देखील सुरुवात काही काही ठिकाणी होईल.
हां.
त्यामुळे त्या 9-10 तारखेपासून थोडं आपल्याला सतर्क राहायचं आहे. आणि 10 तारखेपासून पुढे पाऊस जोराचा वाढणार आहे आणि 12, 13, 14, 15, 16 ऑक्टोबरपर्यंत पाऊस राज्यामध्ये कायम आहे. आणि 15 ऑक्टोबरपासून मान्सूनची माघार महाराष्ट्रातून घेण्याचा प्रयत्न करतोय, हे मागच्याही रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सांगितले.
हां, बरोबर सर.
आणि माघार घेत असताना पण हे बाष्पयुक्त वारे जर कमी झाले नाही तर 18 तारखेपर्यंत देखील हा पाऊस चालू शकतो. आणि हा टप्पा सुद्धा मोठाच आहे. बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस, वादळी पाऊस, वारे वगैरे अशा कंडिशन याच्यामध्ये राहणार आहे.
हां, हां. तर सर, हा पाऊस परतीचा आहे का परतीचा माघार घेणार पाऊस आता?
परतीचा माघार घेणारा पाऊस आहे हा. म्हणजे हा परतीचा जो दुसरा टप्पा आपण म्हणतोय, हा परतीचा माघार घेणारा पाऊस आहे.
हां.
आणि जाता जाता बऱ्याच ठिकाणी काही पराक्रम केले, काही ठिकाणी चांगला देखील राहू शकतो. आणि पिकांना पाणी द्यायची वेळ बऱ्याच ठिकाणी आली सुद्धा आहे.
हां.
त्यांचं पाणी देण्याचं काम देखील भागू शकतो, अशी याची कंडिशन आपल्याला दिसते मॉडेलनुसार.
हां. तर सर, आता या पावसामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. सोयाबीन, कापूस, बऱ्याचशा शेतकऱ्यांची वेचणी राहिली, समजा सोयाबीन काढणी राहिली.
तर त्यांना काय सांगणार आहात सर तुम्ही तुमच्या माध्यमातून?
हे तर नेहमीच सांगत असतो आणि ते करतात देखील की आता आपलं काम जे आहे चालू आहे, काम करत राहा. 2-3 दिवस अजून संधी आहे आपल्याला. आणि 9-10 तारखेपासून जे सिस्टम तयार व्हायला लागले या सिस्टममध्ये कामं करता येईल, पण अचानकच वादळी वारे, पाऊस अशी गोष्टी देखील आहे.
हां. हां.
आपली फजिती होऊ नये म्हणून थोडा ही 4-5 दिवसाचं जे काम आहे ते काम करत राहा आणि चांगल्या पद्धतीने फास्ट प्रमाणात ते करत राहा, म्हणजे पुढच्या पावसाला आपल्याला सामोरं जायची वेळ येणार नाही.
हां, हां. Okay, okay. धन्यवाद सर.
धन्यवाद.